मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील टाकेवाडी येथील सुपुत्र आणि महाराष्ट्रासह देशभरामध्ये उद्योग क्षेत्रात उंच भरारी घेणारे उद्योजक सागर शेठ घोरपडे यांना दैनिक प्रभातने उद्योगभूषण पुरस्कार जाहीर केला आहे. हा पुरस्कार सातारा येथील शाहू कला मंदिर येथे शनिवार 21 जून रोजी सायंकाळी 4 वाजता शानदार कार्यक्रमात प्रदान करण्यात येणार आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. दुष्काळी मान तालुक्यामधील जनतेसमोर उदरनिर्वाहाचा प्रश्न असताना टाकेवाडी यांसारख्या ग्रामीण भागातील युवक सागर घोरपडे यांनी उद्योग विश्वात गरुडझेप घेण्याचे स्वप्न उराशी बाळगले. प्रचंड इच्छाशक्ती आणि कार्यकुशलतेच्या जोरावर श्री ॲग्रो ग्रुप ऑफ कंपनीच्या माध्यमातून ते स्वप्न सत्यात उतरवले. या कंपनीचे कार्य आज जागतिक पातळीवर पोहोचले आहे. जिद्द, चिकाटी, प्रामाणिकपणा आणि सातत्याच्या जोरावर हा उद्योग यशस्वी करत सागर शेठ घोरपडे यांनी मान तालुक्याचे नाव देशाच्या पटलावर नेऊन ठेवले. सागर शेठ घोरपडे यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांच्या कार्याची माहिती सातारा जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचावी या हेतूने दैनिक प्रभातने हा पुरस्कार जाहीर केला आहे. या पुरस्कारामुळे उद्योजक सागर शेठ घोरपडे यांना प्रोत्साहन मिळणार आहे. मान तालुक्यातील टाकेवाडी येथील युवक सागर घोरपडे याने उद्योजक होण्याचे स्वप्न मनामध्ये ठेवून श्री ॲग्रो ग्रुप ऑफ कंपनीची स्थापना केली. ही कंपनी आज देशपातळीवर नावारूपाला येऊन मान तालुक्याचे नाव उज्ज्वल करीत आहे. ISO 9001 2015, 14001, 18002 मानांकन प्राप्त श्री ॲग्रो ऑफ सायन्सेस कंपनीचे चेअरमन सागर घोरपडे यांना दैनिक प्रभातचा उद्योगभूषण पुरस्कार प्राप्त झाला. सागर शेठ घोरपडे अनेक पुरस्कारांचे मानकरी आहेत. यामध्ये 2017चा सातारा जिल्हा प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाले आहे. पुणे येथील माणदेश फाउंडेशनचा आदर्श उद्योजक पुरस्कार मिळाला आहे. मान तालुका पत्रकार संघाचा मान गौरव आदर्श उद्योजक पुरस्कार मिळाला आहे. नवी दिल्ली येथील इंडियन अचिव्हर्स फोरमचा Indian Achievers Award for Business Leadership मिळाले आहे. नवी दिल्ली येथे भारत विकास रत्न अवॉर्ड मिळाला आहे. समाजसेवेकरिता दहिवडी येथील चैतन्य अकॅडमीचा चैतन्य पुरस्कार मिळाला आहे. त्याचबरोबर जीव थिओलॉजिकल ओपन युनिव्हर्सिटीतर्फे 2022मध्ये ऑनररी डॉक्टरेट प्रदान करण्यात आला आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी सातारा जिल्ह्यातील नामवंत उद्योजक, दैनिक प्रभातचे सातारा आवृत्तीचे निवासी संपादक, सातारा आवृत्तीचे ब्युरो मॅनेजर, सातारा आवृत्तीचे मार्केटिंग मॅनेजर, पत्रकार प्रतिनिधी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. तरी या सोहळ्यासाठी सर्व स्तरातील लोकांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.